आता नुकताच गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा झाला आणि आता पितृपक्षाची सुरुवात झाली आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, काही ठिकाणी म्हणजेच उत्तर कोकणात पितृपक्षात चक्क गणेशाची स्थापना केली जाते. यामागे नक्की कारण काय असेल, जाणून घेऊया आजच्या विषय कायच्या माध्यमातून. नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या विषय काय या विशेष भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. उत्सवप्रिय उत्तर कोकणात गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. गणपतीला कोकणवासीय आपलं आराध्य दैवत मानतात आणि या निमित्ताने गणेशाची प्रतिष्ठापना केली जात असते. पण घरगुती गणेशोत्सवाच्या व्यापक स्वरूपामुळे सार्वजनिक गणेशोत्सव फारसा साजरा केला जात नाही. हा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करता यावा यासाठी अलीकडच्या काळात साखर चौथीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाचं आयोजन मोठ्या प्रमाणात सुरू झालंय. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यक्षेत्रात 28 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत 928 गौरा गणपतींची प्रतिष्ठापना होते. याशिवाय नवी मुंबई पोलीस दलाच्या हद्दीत पनवेल आणि उरण परिसरात 500हून अधिक साखर चौथींच्या गणपतीची स्थापना केली जाते. कुठे 1.5 दिवस, कुठे 3 दिवस तर कुठे 5 दिवस हा गणेशोत्सव साजरा केला जातो. तळ कोकणात साखर चौथीचा गणेशोत्सव साजरा होत नसला तरी उत्तर कोकणात हा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. प्रामुख्याने रायगड जिल्ह्यातील पनवेल, उरण, पेण, अलिबाग आणि रोहा तालुक्यात साखर हा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पेण तालुक्यात गणेश मूर्ती बनवण्याचं काम वर्षभर सुरू असतं. दरवर्षी 40 लाखांहून अधिक गणेश मूर्ती तालुक्यातील 550हून अधिक कार्यशाळांमध्ये तयार केले जातात.
त्या देशाविदेशात पाठवल्या देखील जातात. यातून 100 कोटींहून अधिक रुपयांची उलाढाल होते. त्यामुळे भाद्रपद महिन्यातील मुख्य गणेशोत्सव मूर्तिकार आणि व्यावसायिकांना साजरा करता येत नाही आणि म्हणूनच गणेशोत्सवानंतर येणाऱ्या पहिल्या चतुर्थीला पेण गणेशाची स्थापना मूर्तिकारांनी सुरू केली. नंतर ही परंपरा आसपासच्या परिसरात सुरू झाली आणि गणेशोत्सव काळात 15 दिवस कार्यशाळा या बंद असतात. साखर चौथीच्या गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर मूर्तिकार पुढील वर्षांच्या मूर्तिकामाची सुरुवात करतात. त्यामुळे साखर चौथीचा गणेशोत्सव पेणच्या मूर्तिकारांसाठी महत्त्वाचा असतो. महत्त्वाची बाब म्हणजे या गणेशोत्सवाला कुठलंही धार्मिक अधिष्ठान नाहीये, मात्र तरीही सामाजिक अधिष्ठानाच्या जोरावर साखर चौथीच्या गणेशोत्सवांची संख्या वाढतच चालली आहे. आपल्या घरीही गणपती आणावा अशी इच्छा गणेश भक्तांची असतेच. एकत्र कुटुंब पद्धतीमुळे पण बरेचदा गणेश भक्तांना ते शक्य होत नाही. याला पर्याय म्हणून साखर चौथीच्या गणपतींची स्थापना केली जाते. काही जण नवस फेडण्यासाठी साखर चौथीच्या गणेशाची प्रतिष्ठापना करतात. अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्षाची सुरुवात होते. 15 दिवस श्राद्धविधी केले जातात. त्यामुळे पितृपक्षात गणेशाची स्थापना करावी अथवा नाही याबाबत जाणकारांमध्ये मतभिन्नता आढळते. पण गणपती हा अधिनायक असल्याने त्याचे पूजन करताना गणेश भक्त पितृपक्षाचा फारसा विचार करत नाहीत. गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करून त्याची मनोभावे आराधनाही करतात. या निमित्ताने भव्य देखावे, आरास केले जातात. विविध सांस्कृतिक मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि काही ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांची रेलचेलही असते. आकर्षक रोषणाई केली जाते. ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं आगमन आणि विसर्जन मिरवणुका पार पडतात. तुर्तास या व्हिडिओ तिथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut Explained.